हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आ आली की ही काय भावा बहिणींनो ही केलं काय म्हणतात, शिवण्यात चाललंय बघा चुलीवर वांग्याचं भरीत.
नाही का?
भाजू तरी द्यायचं कच्च कोंबच बा, वांग्याचं भरीत म्हणलं की तिला लईच बघा आवडतं या.
अग किती भाजलंय, काळ कुठ झालत.
काळ कुठ त्याचं नीट भाजू द्यावं लागतं. टालकार टिलकार. हो का भावा बहिणीनं चुलीवर स्वयंपाक केला मी आज, चुलीवरच केलाय स्वयंपाक. ती काय झालंय, तुमच्या दाजींची तब्येत बिघडली यावं, दाजींची तब्येत बिघडली या, त्यांना वव्यानं जरा आहे ना शेकवायला तिकडं बोलावलंय मी, येते आता.
वावा टाक आणि टावेल का काहीतरी घे आणि त्याच्यावर तोंडाला लाव.
शिवण्या ही ही तिकडं ही अरे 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 गेली बघा लाईट.
गेली ग गेली.
जॅम झाल्या तया कामावून आल्यापासून झोपल्या तर यावं. हो का त्यांना म्हणलं वाव्याने शेकवा जरा, तसंच गोण्या उचलल्या थंडन तापण येत असताना.
अयो.
हा
आह.
हा हा घेतलं असतं ते आगाव तर नसतं झालं होय. अव घेत की खाली तोंड.
अयो, चांगली वास कसं तरी यायला इथं बस काय.
वाव्याचा लय गुण असतोय ना शेकवायला. नाकातनं पाणी पडलं म्हणजे डोकंच मोकळं होईल त्यांचं. बाहेर वडा बरं दिसतो म्हणजे हे होईल.
त्या आतमध्येच टाकला.
तिकडच जाणार आहे ना पण दूर,
कस काय?
किती जरी वडला तरी अलीकड तरी.
हो.
धरा तोंड ते
काय? हं. हं.
तोंड अंगावर घेऊन बसला असता तर बराबर गेलं असतं सगळं नाकात.
हं.
माया नाकात घुसायला लागलं.
काय ते नाकात बी घुसलं नाही काय बी.
अयो, बाजार लावलं बघ.
अहो नाकातून पाणी असं टपाटपा गळालं पाहिजे खाली.
आता काय करते ती येईन दूध म्हणलं. हो ना.
टावेल आणायला होता.
काय आता ते गरम लागत आहे मरणाचं, गरम होत पोळत तोंडात कसला.
थांब, सांडस कुठे गेली? तव्यावर मांडला असता, तव्यावर मांडलं असतं भाऊ बहिणीनं तव्यावर. हे का लाईट बी लावून ठेवली, फोनची लाईट गेली तर.
अयो
कुठे गेलं सांडस? सरा बरं माग हो, तिकडं बसा पटांगणारा.
अरे त्या पोळ काय बाबा नेमकं.
हो
आणि
हो, आणि तिकडं वर बा ती फुट मोडून टाकताल तुम्ही.
नाही नाही, इथंच बरं आहे. नाही मोडत नाही, ते पारच पाहिजे.
हा. हा.
मोडत असत.
ह्या साईडला बसावं लागल तुम्हाला, इकडून दूर येतोय ना, असा पळतोय इकडं, त्याच्यामुळं ते बसावं लागल.
त्याला इस्तू यायला लागतं पुन्हा, मग जाऊ दे, राहू दे काय. अयो, ती इस्तू येऊन जाईन पण ती पेटायची नाही. उलट आपलं डोकं तीन शेकतो म्हणजे जरा फरक पडत. राहू दे.
हम्म.
बघा आता शेकलं.
अयो.
हवा इकडं, ती दूर एकीकड आणि बसल्या तर एकीकड.
अयो, नाकात कस तरी व्हायला गई. बरं अयो.
किती मारणाचं झालं.
मग झालं अयो.
धरा धरा धरा.
अयो.
हे का किती मारणाचं झालं आहे का?
हे कस तरी व्हायला लागलं नाकात. अयो.
कस तरी व्हायला लागलं त्यांना, नाकात कस तरी व्हायला लागलं. मग ते कस तरी व्हायसाठी तर करायचंय ना. हवे भाऊ बहिणीला या ना वरसडी आज आणि दाजी तर पॅक होऊन पडलंय तुमचं. हे का हे का वीस त्यावर पाय द्याचा फोडफिड येईल.
पोळा लागलं रे बाबा. अयो.
सर्दीचं दुखणं लय बेकार भाऊ बहिणीनं, माणसाला गाळ करून टाकतं ते सर्दी खोकला थंड ताप. तर चला जेवा आणि गोळी खावा. हम्म
इजी का नाही ते मशीन काही
शिवण्याची तर प- भरीताच येड आहे बघा तिला. इथं येऊन चुलीत भरीत भाजून नेलं तिने शिवण्याने. भरीत म्हणलं की तिला लय आवडतं बघा शिवण्याला.
चल बरं, जेवून दे आणि गोळ्या खाऊन झोपून बाबा.
चला चला. काय बरं क- म्हणजे नाकात घेतलं का नाही ते?
मग
हा
मग
चला मग.
कुठं गेलो?
हा चला भावा बहिणी. चावी आहे का इथं?
हा?
चावी आहे त्याला?
काय माहिती, हाय आहे.
जरा बरी ही कुलूप लावते.
मग गाडी लावावं लागतं ना आतमध्ये.
राम द्या, कोण खातंय गाड्याला? हा हं, लावा.
राहून दे. पाईप बाहेर टाकला इथे.
असू दे की. ते मगाशी सारा घरातला पसारा काढला ना, तसंच सामान काय लय बाहेर पडलंय, मरू दे तिकडं. लय वैताग आलाय वा बहिणीला. नाकात नळ यायची बारी झाली करता करता. पप्पा जेवाय ना ग. हिचं भरीत इकडं कुठं सोप्यात चाललंय आतमध्ये. हा तपलं भरीत करून खात बसली आहे का?
मम्मी, तुझं अक्षर कसलं आहे?
चांगलं आहे.
असं आहे का?
कसं इंग्लिश नाही बाय मला येत चांगलं लिहायला. माझी इंग्लिशची प्रॅक्टिस कमी आहे जरा.
मला येत.
चला भावा बहिणीनो,
माझ्या मम्मीला दिसतंय.
दाजीला जेवायला वाढते आता. पिऊ जेवत्या दाजी, बाकीच्यांचा चाललाय अभ्यास. बघा भरीत शिवण्याने हाताने केलंय तपल्या भरीत.
हात.
तिला लय आवडत, फेवरेट.
हा, भरीत लय फेवरेट आहे तिचं.
मला आहे ना खारं वांग लय दिवस झाले खाल्लेलं नाही.
एकच वांग होतं, त्यात केलंय.
एकच वांग होतं, त्याचं तिने भरीत केलं बघा. कसं काय करायचं?
ती खारं वांग खाल्लं ना, जिबीलाच खाजवली ती.
हा हा.